भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवला येथे धर्मांतराची ऐतिहासिक घोषणा केली आणि या येवला भूमीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. मुक्तीभूमी म्हणून संबोधण्यात येणाऱ्या या ऐतिहासिक स्थळाला दादरची चैत्यभूमी आणि नागपूरच्या दीक्षाभूमीप्रमाणेच अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मुक्तीभूमी येवला येथे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय श्री छगन भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नांतून दुसऱ्या टप्प्यात सुमारे पंधरा कोटी रुपयांची कामे साकारण्यात आली आहेत. यामध्ये पाली व संस्कृत अभ्यास केंद्र, सुसज्ज ग्रंथालय, audio visual room, art gallery, amphitheatre, meeting hall, भिक्खू पाठशाला, बारा भिक्खू विपश्यना खोल्या, कर्मचारी निवासस्थान, डायनिंग हॉल, संरक्षण भिंत, अंतर्गत रस्ते व लँडस्केपिंग या कामांचा समावेश आहे. या कामांचा लोकार्पण सोहळा नॉर्वे येथील वॉटसन पॉंग मेडिटेशन सेंटरचे संचालक पूजनीय खृसुतमता वाचाई मठी तसेच बुद्ध इंटरनॅशनल वेलफेअर मिशन बुद्धगयाचे संस्थापक सचिव पूजनीय भिक्खू बी आर्यपाल यांच्या शुभहस्ते आणि माननीय नामदार श्री छगन भुजबळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या सोहळ्याला नक्की उपस्थित रहा.